नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवत आहे बघा. चला आज मी तुम्हाला छान असं खमंग धिरडं दाखवत आहे. थोडंसं गव्हाचं पीठ आणि चण्याचं म्हणजे हरभऱ्याचं पीठ. तर हे चण्याचं हरभऱ्याचं पीठ एकच, तर हे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि हरभऱ्याचं पीठ आणि हे म्हणजे बेसन पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ हे घेतलेलं आहे. याच्यापासून आपण धिरडं बनवणार आहोत, थालीपीठ. आता शहरात थालीपीठ म्हणतात, गावाकडे धिरडं म्हणतात. बेसन पिठाचं धिरडं शहरात, बेसन पिठाचं थालीपीठ, चण्याच्या डाळीचं थालीपीठ. तर आता आपण हे थालीपीठ धिरडं एकच हे बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला मी दाखवत आहे. आता हे बघा, त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं हवा. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे, थोडंसं तिखट घेतलं आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घेतलेला आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे, एक कांदा कापलेला आहे. तर हे साहित्य आपण त्या धिरड्यासाठी थालीपीठसाठी घेतलेलं आहे. तर आता आपण थालीपीठ कसं बनवलं जातं आणि कसं बनवते मी ते तुम्हाला दाखवत आहे. बेसन पिठाचं धिरडं थालीपीठ कसं बनवतात ते तुम्हाला दाखवत आहे. आता हे बघा मैत्रिणींनो, आता हे आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. कांदा हे सर्व असं एकत्र असं मिक्स करायचं. सर्व असं मीठ बी घेतलेलं आहे हां, ह्याच्यात मीठ, हळद, थोडं तिखट. आता हे सर्व असं मस्त मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यात हे पीठ असं मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि आता मस्तपैकी असं या पिठाला पूर्ण ते असं चोळून घेणार आहोत. म्हणजे मीठ बीठ सगळं ते मिरची कांद्याला पूर्ण लागणार. भज्याचं जसं करतो ना आपण तसंच, पण एवढंच आपण याच्यात सोडा वगैरे काय नाही. आता याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकू, पाणी टाकणार आहोत आपण. हे असं घट्ट, असं मस्त घट्ट बनवायचं, लय पातळ नाही बरं का, असं घट्ट. आता हे पूर्ण असं घट्ट बनवणार आहेत आपण. आता हे पीठ मी मस्त असं छान असं घट्ट करून घेते. कसं बनवायचं ते तुम्हाला दाखवते मी. धिरडं म्हणजे थालीपीठ. हे बघा मैत्रिणी, बेसन पीठ असं छान असं आपण हलवून घेतलेलं आहे एक जीव करून, मस्त एक जीव असं म्हणजे एकसारखं असं छान हलवून घेतलेलं आहे. तर आता चला आपण खमंग असं मस्त धिरडं बनवणार आहोत.
साठी मस्त आपण असा तवा ठेवलेला आहे, तव्यावर असं मस्त असं तेल टाकणार आहोत. आता हे आपण तेल टाकलेलं आहे, खमंग असं मस्त धिरडं छान असं आपण बनवणार आहोत. थालीपीठ म्हणजे धिरडं, थालीपीठ एकच. तसं तेल असं तव्याला चौ बाजूनी असं चांगलं पसरून घ्यायचं तेल. आता हे तेल चांगलं आपण पसरून घेतलेलं आहे तव्यावरती. आता हे बेसन पीठ हे असं घ्यायचं हाताने, पूर्ण हा गोळा आहे ना पातळ असा हातामध्ये घ्यायचा असा. हे बघा मी कसा घेतलेला आहे. आणि हे बघा असा तव्यात टाकायचा आहे. आणि असा तुम्ही हाताने नका, तुम्ही चमच्याने किंवा उलातणीने असा पसरू शकता. मी माझ्या हाताने, मला सवय झालेली, तर असा असा गोल माझ्या हाताने मी पसरवते, मला सवय आहे गोल पसरवायची ते. तर हे बघा तुमच्या हाताला चटका वगैरे बसेल तर तुम्ही उलातणीने चमच्याने असं धिरड्यासाठी पसरून घ्यायचं. खाली त्याला चौबाजूनी तेल लावलेलं आहे चांगलं चमचमीत. तर हे बघा असं तेल बी वर येतं, मस्त असं चांगलं धिरडं पसरून घ्यायचं. गोल असं छान असं मस्त चौबाजूने असं बेसन पीठ लावून असं छान असं मैत्रिणी डब्याला न्यायला बी खूप छान, घरी मुलांना बी झटपट करून घालायला एकदम अंड्याच्या पोळीसारखं आणि छान लागतं. तर कधी बेसन नाही केलं तर आपलं हे धिरडं करायचं बेसनाचं थालीपीठ. पावसाळ्यात तर खूप छान लागतं पोळ्यांबरोबर डब्यावर नेण्याला. झटपट आपला एक कांदा कापला पट दिसे असं हे थालीपीठ बनलं जातं. तर आता हे बघा मी कसं मस्त असं पसरून घेतलेलं आहे हाताने. हे बघा असं छान असं तुम्ही बी पसरून घ्यायचं त्याला असं मस्त हाताने, म्हणजे पिठाला पसरवायचं. हे बघा गोल असं मस्त चौबाजूनी छान असं हे बघा असं धिरडं मस्त असं चौबाजूनी मी हाताने हवा असं मस्त पसरून दिलेलं आहे. हे तेलावर बी टाकलं आहे थोडं. बघा असं ह्या पद्धतीने मस्त असं पसरवायचं.
आता याच्यावर पाणी बिणी नाही लावायचं बरं का मैत्रिणींनो, हे तर पाणी लावतात, पाणी लावलं म्हणजे ते तुटन, तर पाणी वगैरे काय लावायचं नाही, पातळ होईल ते. असंच पसरून द्यायचं. आणि तेल हे ना त्याच्या खाली तव्याला तेल हे ना, तवा असा पकडायचा सांडशीने आणि असं असं चौ बाजूला असं तेल हवा, असं चौ बाजूला तेल असं सगळीकडं असं तेल फिरून घ्यायचं तव्याला, म्हणजे खालून ते छान असं भाजल्या जातं. आता बघा असं आपण थोडं थोडं उलथून बघूया. असं गॅस थोडा आपण हे केला, फास्ट केला आहे. वर असं थोडंसं लालसर लालसर दिसत राहिलं तर समजून घ्यायचं खाली धिरडं आपलं तव्याला बनत आहे, बनलेलं आहे. खरपूस आणि खमंग असं धिरडं आपलं तव्याला बनलेलं आहे. तर आता आपण हे उलटून घेणार आहोत. हे खाली बनलेलं आहे छान असं. आता आपण हे मस्तपैकी उलटून घेणार आहोत. तर चौ बाजूने असं छान असं हे धिरडं बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. त्या पद्धतीने आपण धिरडं बनवत आहोत तव्यावर, बेसन पिठाचं धिरडं. आता ना आपण मैत्रिणी उलथूया. आता या धिरड्याला उलटणार आहोत आपण. हे बघा, अरे अरे थोडंसं हां हे असं घ्यायचं, तुटलं ना तरी चालेल, पण असं मस्त असं घ्यायचं चिपकून. बघा असं मस्त गोल असं चौबाजूनी एकदम छान असं धिरडं आपलं कसं तयार भाजत आहे. आता चांगलं भाजू द्यायचं त्याला, लगेच काढायचं नाही. हे बघा किती छान असं भाजलेलं आहे थालीपीठमध्ये धिरडं बेसन पिठाचं. तर मैत्रिणींनो चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी रेसिपी मी लवकरात लवकर आपल्याला घेऊन येईन. साध्या आणि सोप्या माझ्या रेसिपी घरगुती असणाऱ्या आहे मैत्रिणी. तर हे बघा आता हे धिरडं आपलं चांगलं भाजत आहे. आता ह्या बाजूने आपण पलटी केलं तर आता ते त्या दुसऱ्या बाजूने भाजत आहे, मग नंतर इकडून पलटी करायचं. झटपट असं खमंग धिरडं आपण बनवायचं. मुलांना डब्याला बी देता येतं, आपल्याला बी घरी नाश्त्याला खाता येतं. कामानिमित्ताने आपण सर्व्हिसला असलो तर पटकन बनवून खाऊ शकतो असं धिरडं. आता धिरडं आपलं भाजत आहे. चला आता आपण दुसऱ्या बाजूने उलथूया धिरडं. हे बघा कसे उलटते ते लक्षात ठेवा. हे बघा, हे बघा किती छान असं खरपूस भाजलेलं आहे, किती खमंग असं मस्त भाजलेलं आहे धिरडं. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. हां, तर आज आपण साधं सोपं असं बेसन पिठाचं धिरडं बनवलं आहे. छान असं खरपूस भाजायचं, म्हणजे कसं लाल चटक आणि खरपूस म्हणजे खायला बी छान राहतं. नाही तर वरती भाजल्यामध्ये कच्चंच राहतं, असं नाही करायचं. दोन्ही बाजूने असं खरपूस असं मस्त भाजून घ्यायचं, म्हणजे ते खायला चांगलं लागतं. नाही तर मग पीठ जर चांगलं नाही कालवलं तर गिठ्ठ्या होत्या, तर पीठ बी चांगलं कालवून घ्यायचं. मग तर त्या बाजून बघू ना आपण भाजले का नाही. हे पहा, त्या बी बाजूने मस्त भाजले लाल चटक. ती बाजू आपण पलटी केलेली आहे. कसं लाल चटक दोन्ही साईडने भाजले. पहिल्या साईडने दाखवलं, ही दुसरी साईड आहे. मस्त धिरडं आपलं भाजलेलं आहे. आता परत अजून एकदा उलथूया आपण बरं का. तुम्हाला उलटणार दाखवते परत. नको आता ना कसं दोन्ही बाजूनी तुम्हाला दाखवलं. तर या आपल्या धिरडं आता तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू. खमंग असं मस्त लाल चटक असं धिरडं तयार झालेलं आहे. तर पोळ्याबरोबर खा, डब्याला न्या, चपातीबरोबर खा. मैत्रिणी असं धिरडं बनवा, दुसऱ्यांना बी चारा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अंड्याच्या पोळीसारखं एकदम मस्त धिरडं आपलं तयार झालं आहे. हे बघा, मस्त असं खरपूस धिरडं आपलं तयार झालं मैत्रिणी. असं धिरडं तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. खाऊन बघा, बनवून बघा आणि खाऊन बघा. अंड्याला मागं सारण असं बेसन पिठाचं धिरडं बनवलेलं आहे. अंड्याच्या पोळीसारखीच बेसन पिठाची पोळी एकदम मस्त झाली, पण खायला वेगळा प्रकार असतो. ते अंडे असतात आणि आपलं बेसन पीठ आहे. एकदम छान असं खमंग असं धिरडं आपण बनवलेलं आहे. त्याच्याबरोबर आपण छान अशा भाकरी बनवलेल्या आहे. खरपूस अशा एकदम मस्त पैकी किती खावा अशा भाकरी बनवलेल्या आहे. बघा, खरपूस असं धिरडं आणि आपल्या खमंग अशा भाकरी आपण बनवलेल्या आहे. एकदम अशा किती खावा असं बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी.